महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा अर्थे बुद्रुकला परिषदेत संपन्न झाला शिरपूर तालुक्यातील अर्थे बुद्रुक ग्रामपंचायतीला सहा लाख रुपयांचा प्रथम क्रमांकाचा धुळे तालुक्यातील चौगावला चार लाख रुपयांचा द्वितीय क्रमांकाचा तर साखळी तालुक्यातील शेलबारीला तीन लाख रुपयांचा तृतीय क्रमांकाचा पुरस्कार देण्यात आलाय तसेच मांडळ तालुका शिरपूर अर्थेबुद्रुक तालुका शिरपूर व अंजनविहिर तालुका शिंदखा या ग्रामपंचायतींना विशेष प्रस्कारांनी गौरविण्यात आले संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानाची सन दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत जिल्हास्तरीय शुभारंभ तसेच सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत जिल्हास्तरीय पुरस्कार वितरण समारंभ दिनांक सत्तावीस रोजी जिल्हा परिषदेच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित करण्यात आला होता यावेळी अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी भाग्यश्री वीस पुते होत्या व्यासपीठावर मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश इंगळे सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत साबळे ग्रामपंचायत विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्नेहा पवार महिला बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अजय फडोळ ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या कार्यकारी अभियंता जयश्री सार्वे बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता संजीव पवार तसेच आदी अधिकारी मंचावर उपस्थित होते यावेळी संत गाडगेबाबा अभियान सन दोन हजार पंचवीस सव्वीसची अंमलबजावणीची घोषणा देखील करण्यात आली संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानाअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायतींना आज गौरविण्यात आले संबंधित ग्रामपंचायतीचे सरपंच ग्रामपंचायत अधिकारी आणि त्यांच्या सहकार्यांनी हा पुरस्कार स्वीकारला यामध्ये अर्थे बुद्रुकला रुपये सहा लक्ष रकमेचा प्रथम क्रमांकाचा हा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला या प्रसंगी बोलताना मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख म्हणाले की शासकीय योजनेची अंमलबजावणी करताना सांधिक प्रयत्न आणि लोकसहभाग असेल तर यश हमखास मिळते गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या या अभियानामुळे गावात स्वच्छतेचे आशादायी चित्र निर्माण झाले आहे आपल्या जिल्ह्यातील काही गावे त्यामध्ये चांगले काम करीत आहेत याचा निश्चितच अभिमान वाटतो गावामध्ये सर्वांगीण विकास करण्यासाठी पदाधिकारी आणि प्रशासन यांच्यात समन्वय असणे आवश्यक आहे त्यामुळे वेगवेगळ्या वेग वे विकासाच्या योजनांना गती मिळत असते स्वच्छता अभियान देखील त्याचाच एक भाग आहे आजच्या या पुरस्काराने सर्वांचा उत्साह हो वाढला असून येणाऱ्या काळात आणखी गतीने काम करण्याचा प्रयत्न करावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा